करा। करा आता ठीक आहे दोन महिन्यापासून जे काही बैठका वगैरे त्याची चालू माझी पहिलीच बैठक झालेली आहे उत्तर मतदारसंघातली आणि एवढी चांगली बैठक झाली जिल्हा प्रमुख महिला जिल्हा प्रमुख सर्व पदाधिकारी सर्व शिवसैनिक आज या बैठकीला उपस्थित होतील आणि मला मी सगळ्यांनी सूचना दिल्या सगळ्यांनीच पक्ष वाढवा संघटन वाढवाव सगळ्यांनी सांगितलेलं आहे आणि पक्षाच्या योजना काही आहेत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेबांनी जे योजना आज महाराष्ट्रामध्ये राबविल्या ते लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे हे सुद्धा सांगितलं तसेच आमचे सीएम ऑफिसचे शिरसाहेब साहेब आणि दुसरे आपले गाडे साहेब हे सुद्धा शुभम असे सर्वजण सीएम ऑफिसचे आहेत आणि ते सुद्धा कार्यकर्त्याला पदाधिकारी त्यांनी सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे ठीक आहे योजना जी जनतेच्या लोकांना कार्यकर्त्याला योजना गुरुने इतके सांगितलेलं आहे तसेच तुम्ही म्हणलं तसं खंत काही नाही चल महायुतीचं सरकार आहे मी महाराष्ट्र राज्याचे मुख्य एकनाथ शिंदे शिंदेसाहेबासोबत गाडीमध्ये होतो उठाव करताना त्याला काहीच माहित नाही काय काही नाही जेव्हा उठाव करताना आम्ही तिघच जण होतो मुख्यमंत्री साहेब मी आणि प्रकाश आंबेडकर आणि प्रकाश सूर्य आम्ही तुझ्यालाच माहिती आहे आमचं काय झालं काय नाही आम्हाला माहित नव्हतं आम्ही कुठं चलो काय नाही सुरतला चलो का गुवाहाटीला चलो हे काहीच माहित नव्हतं शिंदे शिंदेसाहेब चला म्हणले चला आम्ही निघालो त्याच्यासोबत म्हणजे आमचा काही काही हेतू नाही त्याच्यामुळं एकच सांगायचं म्हणजे की महायुतीचं सरकार आहे आज मी त्यांच्या संघ उठाव केल्यामुळं आज महायुतीचं सरकार बनलेलं आहे हे त्यांनी जाण ठेवावी कारण थांबा सांगतो मी सगळं महायुतीचं सरकार बनलेलं आहे त्याच्यामुळं त्याने सगळे महायुतीचे सरकार मला एक वाटत किंवा समन्वय झाला पाहिजे दोन्ही महायुतीचा याच्यात सगळे मोठे मोठे नेत्यांनी ने सुद्धा भाग घेतला पाहिजे ठीक आहे काय लढायचं वैयक्तिक असेल दुश्मनी तर रस्त्यावरून लढायला मी तयार आहे मात्र पक्षाचं संघटन आहे त्याच्या पक्षाचं संघटन आहे पक्षात येऊन लढायचं नाही जर माझी वैयक्तिक दुश्मनी कोणाला काढायची असेल तर मी तयार आहे त्याच्याबद्दल त्याची काही काळजी करू नका मात्र हे पक्षाचं महायुतीचं सरकार आहे आणि त्या हिशोबाने जावं कारण पक्षाचे धोरण काय आहेत पक्षाचं संघटन काय आहे जे त्याचं पक्षाचं काम करत आहे सगळ्याला उमेदवारी मागायचा अधिकार आहे सगळ्यांनी मागणी करावी ठीक आहे त्याला भेटतो आम्ही त्याचा प्रचार करू असं म्हणायला ना पाहिजे नाही नाही बाळाजी केल्यानंतर नाही हे केलं नाही ते केलं नाही वैयक्तिक दुश्मनी कोणी काढू नये माझ्याबद्दल माझी वैयक्तिक दुश्मनी असेल तर मी त्याच्या त्याच्यास सक्षम तयार आहे लढायला त्याची काळजी करू नका मी बी आता मी सांगू शकत नाही काय आहे काय नाही मी जेवढा शांत आहे तेवढं माझा विचार बदल मी खूप आवड आहे त्याच्यामुळं मी तुम्हाला माहित आहे माझ्या हाताला जे होते चांगलं शंभर टक्के करून दाखवतो आणि आपला काही तर नशीब असेल आमदार व्हायचं आपण नशिबानं आमदार झालेले आहे नशीबांना कामानही आमदार झालेले नशीब तर लागतं त्याला नशीबाशी काहीच नाही तक्रार काही नाही याच्यात इथल्या महाराष्ट्र राज्याचे महाराष्ट्र राज्याचे जे मुख्यमंत्री साहेब आहेत त्याने आमचं ठरलेलं आहे फंडिस साहेब सुद्धा होते त्यावेळेस आमच्या तिघाचा विचार झालेला आहे त्या हिशोबाने आम्ही त्या हिशोबाने काम करत आहे कोणावर टीका न करत आमच्यावर टीका झाली आरोप झाले हे केलं ते केलं रोड चांगलं केले अरे भाई आपल्या महायुतीचं सरकार आहे ना महायुती सरकारमध्ये तुम्ही सांगा ना आपल्या महायुतीचं आहे फलाण आहे याच्यामध्ये द्वेष एकमेकाचा करण्यात काय मतलब नाही त्या गोष्टीला करू नाही माझी सगळ्यांना विनंती आहे ठीक आहे काय अडचण म्हणजे काही म्हणजे विचार पडले नसले तर गपच असायचं विचार मांडायचे नाही त्यात काय विषय मी आता मला ज्याचे विचार पडत नाही मी त्याला बोलत मी नाही आणि जे विचार पडतात त्याला जीव लावतो पण जीवापेक्षा पार लावतो म्हणजे जन लोक ज्या शिवसेनिक आहेत म्हणजे त्याच्या प्रेम करणारा माणूस आहे मी एक सामान्य माणूस आहे मी त्याच्यामुळे आमदार आहे जनतेमुळे आमदार आहे ठीक आहे कोणा काय केलं मागच्या इलेक्शनला तुम्ही तुम्हाला माहित आहे कोण प्रचार केला कोण काय केलं कोण माझ्यावर टीका केली हे तुम्हाला माहिती आहे मी सांगत नाही आणि का, मी काय मी गेलो तर त्याचं माझ्याकडे आहे भरपूर मी बी काही केलेलं त्याने बी काही मजा समोर केलेलं असेल खाली खाली होईल आज मी विरोधी होतो त्यावेळेस मी झालेलं आहे मी त्या गोष्टी सांगत नाही आम्हाला सांगायचे नाही तुम्ही तुमचं चांगलं काम करा तुम्ही तुमचं पक्ष वाढवा आम्ही आमचा पक्ष वाढवतो हे म्हणजे पक्ष वाढावायला कोणाला बंधन नाही आता काय महायुती सरकार असल्यामुळे सगळे सणमणी झालं पाहिजेत सगळे अपप्रचार होऊ नये आजचे महायुतीचे जर अप्रचार करत असतील तर आम्हाला बी करता येते अपप्रचार त्याच्यामुळे मी कार्यकर्त्याला पदाधिकाऱ्याला सांगतो शांत घ्यावा करू द्या जनता आपल्या सोबत आहे जनता पाठीशी आहे मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेबाचा मी एक शिलेदार आहे जनता माझी आहे जनता माझ्या पाठीशी आहे त्याच्यामुळे मला घाबरायचं काम नाही त्याच्यामुळे अजिबात काळजी करू नका मी शंभर टक्के जनतेचा सेवक आहे आणि भविष्यात मी सेवक राहणार आहे कोणी किती उद्या काही अडचण नाही ठरलेलं आहे आमचं जे ठरलेलं आहे ते ठरलेलं आहे कोणाच ठरलेलं आहे मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब ठरलेलं आहे त्याच्यामुळे अजिबात कोणी काळजी करू नका आणि कोणीच काळजी करू नका यानं आला त्यानं प्रवेश केला यानं असा झाला काहीच नाही साहेब प्रवेश करताना आम्हाला सगळे विचारून गेलेले बाबा सगळं झालेलं आहे ते ठीक आहे काय कोणी माझे आमचे पक्षाचे असतील त्याने बी शांतपणा घ्यावा ते तर माझ्या पारे पहिले लढत आहेत माझ्या संघ विरोधात की आता काय लढणारच येत इलेक्शनला बी लढणार आहेत त्याच्यामुळे त्याची काळजी करू नका त्याला बी आपण समावून घेऊ बोलून घेऊन काय चुका चुकल्यास आम्ही माफी मागू त्याची चलत राहतो हे पक्ष आहे पक्ष वाढवायचं काम करायचं आपल्याला पक्ष संघटन मोठं करायचं आपल्याला जास्त आज महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांनी काल पाच चार पाच दिवस झालं सर्व जिल्हा प्रमुखची बैठक आयोजित केली आणि त्या बैठकीमध्ये साहेबांनी सर्वांना सूचना दिल्या की महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे आपण महाराष्ट्रामध्ये जे राबविली आहे ती जनतेपर्यंत पोहोचली पाहिजे तसेच इतर योजना काही आहेत गॅसची योजना आहे तसंच युवकची योजना आहे ज्येष्ठ मंडळीची योजना आहे काही इतर काही योजना भरपूर आहेत महाराष्ट्र राज्याच्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसेच महायुतीचे उपमुख्यमंत्री फडणीस साहेब अजित पवार साहेब यांनी जे महाराष्ट्र राज्याचे नेतृत्व करतात त्या त्यांच्या विचाराने जी योजना आज राबवित आहेत ती एवढ्या एवढ्या योजना चांगल्या आहेत बोर गरिबापर्यंत पोहोचल्या पाहिजेत ही योजना नाही पोहोचली तर एका एकही आ, गोर गरीब वंचित राहू नये त्यासाठी ही यांची काळजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री भाई शिंदे साहेब घेत आहेत खरंच मी त्यांचं अभिनंदन करतो सर्व त्यांच्या टीमचं उपमुख्यमंत्री साहेबांचं फडणवीस साहेबांचं अजित पवार साहेबांचं त्यांचं अभिनंदन करतो मनातून अभिनंदन करून माझ्या जनतेकडून अभिनंदन करतो की एवढी चांगली योजना हो लोकांना ही तर मी बरेच काही माझ्या ऑफिसमध्ये सुद्धा महिला भगिनी आल्या मागच्या वेळेस जे अतिवृष्टी झाली काही भागामध्ये नांदेड शहरामध्ये त्या अतिवृष्टीमध्ये मी स्वतः मुख्यमंत्री साहेबाला बोलून तात्काळ यांना जे मदत भेटली पाहिजे या अशी मी मागणी केलेली आहे त्यांनी सुद्धा कलेक्टर साहेब आयुक्त साहेबांना सूचना दिल्या की तात्काळ पंचनामे करून लवकरात लवकर ज्या घरात नुकसान झाले गोरगरीबाचं रॅशन हो विद्यार्थ्याचं दफ्तर पुस्तक जे लागते कपडे वगैरे जे पाण्यामुळे नुकसान झालेलं आहे बरंच काही एका घरातून कम से कम पंचवीस तीस हजार रुपये नुकसान झालेलं आहे मी सुद्धा कालच्या कॅबिनेट मंत्री जे मंत्र्यांनी जे बैठक घेतली कलेक्टर ऑफिसला अनिल पाटील साहेबांनी तर त्याच्यामध्ये मी सांगले की बाबा एका घराला पंचवीस हजार रुपये भेटले पाहिजे त्या या हेतूने तर अशी मागणी केलेली आहे तरी के मुख्यमंत्री साहेबांनी मागच्या वेळेस दहा हजार रुपये दिले यावेळेस थोडी वाढ झाली पाहिजे अशी मी सांगलेलं आहे त्यामुळं पंचनामे सुरू आहेत तसेच ते पंचनाम्याला धरून काही महिला पंचनामे सुरू आहेत ते काही राहिले असतील ते आल्या ते माझ्या ऑफिसला त्यावेळेस गर, त्या मी त्याचा पाठपुरावा केला आणि लगेच काही नोंदणी करून स्वतः अधिकाऱ्याला सांगितले की बा ज्या घरात पाणी गेले नुकसान झाले गोरगरीबाचं त्याला मदत भेटली पाहिजे तात्काळ मदत भेटली पाहिजे हे तुम्ही त्याला आहे तसेच तसेच महिलेला मी विचारलं बा तुम्हाला लाभ भेटला की नाही या, या योजनेचा महाराष्ट्र राज्याची लाडकी बहीण योजना यांचा लाभ भेटला की नाही ते शंभर टक्के भेटलं म्हणजे माझ्या मताने शंभर महिला आली ते शंभरला शंभर त्याला लाभ भेटलेला आहे म्हणजे आपल्या महत्वाचं लोक नेतृत्व जे आहे त्यांच्या पाठीशी ते आमदार होईल त्याची काय काळजी करू नका तुम्ही कोणाचं नाव घेणार नाही मी माझा काही विषय नाही आणि माझं का ते काय दुश्मन नाही ते माझा दोस्त आहे त्याने मला विरोधी नेते केलेले तुम्हाला माहित आहे खटाटोपा करून सगळं करून असं नाही तुम्हाला आता मी सांगत नाही मधल्या गोष्टी सगळं मी जेव्हा टाइम आला तेव्हा सांगतो काय आहे ते मध्ये ओपन करायचं नाही मला कोणाला मला शांती देत आपल्याला सन्वय साधायचा माझ्याकडे सगळे पुरावे आहेत मी जेव्हा टाइम आला तेव्हा मी ते पुरावे दाखील मग ती अडचणी येऊ नये शांत घ्या बसा हे करा करा मी बी काही असा आचा पेचा नाही मी बी आमदार आहे या भागाचा लोकांची सेवा करतो चोवीस तास सेवा करतो जनता पुरावे ते विषय जाऊ द्या सगळं टाइम आलं तर दाखवतो तुम्ही चिंता करू नका आम्हाला महायुतीचं सरकार आहे त्याच्यामुळे आम्हाला सगळ्याला घेऊन चालायचं मी या भागाचा आमदार आहे लोकाचा सेवक आहे त्याचा मी सेवक आहे ठीक आहे त्यानं काय म्हणता असतील ते सोडून द्या ते माझे दोस्त आहेत मी काय त्याचं कोणाचं नाव घेत नाही मी आतापर्यंत मला खूप मीडियावाले या बाईट द्या हे द्या ते द्या मी बोल मला बाईट द्यायची नाही मला सगळ्याला विनंती कर मी सेवक आहे मला बाईटच देता येत नाही म्हटलं मला कशी बाईट द्यायची तेच माहिती नाही मला काम करायचं माहित आहे लोकांची सेवा करायचं माहित आहे लोकांचा विकास करायचं माहित आहे आज मला सांगा नांदेड उत्तर मतदारसंघात एवढा विकास झालाय साहेब तुम्हीच बोला ना कवा झालं का पन्नास वर्ष आमचे विकास आज सगळे आम्ही कोणावर टीका करत नाही माझं झाला की नाही माझ्याकडून काही ना काही झालं असेल ठीक आहे थोडं भाव राहिला असेल गेल्या नका पाच वर्षात आपल्याला चांगलं काम करून दाखवायचं मागच्या पाच वर्षात किती गेलं याच्याविषयी आपण किती चांगलं काम करून दाखवतो त्या हिशोबाने आपल्याला काम करायचं त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका पत्रकार बंधूंना सांगतो की किंवा कोणाच्याही बातम्या लावू नका कारण हे आला ते ये आला येऊ ये ये द्या कोणी आलं तर आपला पक्ष वाढवला ना यात काय मला सांगा की सीएम साहेबांनी ठरलेलं आहे फडणवीस साहेबांनी ठरलेलं आहे यायला कोणालाच काय माहित नाही काय ठरलंय काय नाही आमच्या दिगाला माहित आहे मी आता सांगू शकत नाही मधल्या गोष्टी काही नाही बरं ठीक आहे ज्याला तुम्ही मागा तुमची मागणी आहे सगळ्याला अधिकार आहे मागायचा मागा ना काय हरकत नाही तुम्हाला भेटलं तुमचा प्रचार करू आम्ही लोकसभेला केलं नाही काय आज लोकसभेला मला सांगा पासष्ट हजारची लीड भेटली प्रतापा चिखलीकर साहेबाला आम्ही बघा पक्ष हे केलं का म्हणजे प्रचार केला नाही का प्रचार मन लावून केला त्याला माहित आहे देवाला तर माहित असेल त्याला माहित नसेल तर असं काय आम्ही मन लावून प्रचार केलेला आहे अरे भाई मला सांगा असं नाही आज त्यालाही लीड कमी नाही पासष्ट हजार लिड आहे आज कमी आहे काय आपलं मतदान कमी नाही साहेब मला बासष्ट भेटले त्याला पासष्ट भेटलं मागच्या वेळेस चिखलेकर साहेबाला बासष्ट भेटलं होतं यावेळेस वाढलं की नाही मतदान म्हणजे मतदान कमी नाही तुम्ही अजिबात ह्याच्यापेक्षा आता आपल्याला मतदान जास्त एक लाख मतदान घेऊन दाखवायचे शंभर टक्के घेऊन दाखवतात चिंता करू नका